हे अन्व शिवमंदिर आहे. अन्व शिवमंदिर हे स्टार शेप आहे, तारकांसारखं. आणि हा त्याचा एरिया आहे. इथे माहिती लिहिलेली एक बोर्ड आहे, पण तो ठीक नाही आहे. आणि सगळीकडून अतिक्रमण आहे, म्हणजे सगळीकडे मंदिराचा परिसर. आता इथे सुद्धा मंदिराला लागून बांधलेलं आहे. वरचं मला वाटतं ढासळलेलं असावं. खजुराला खजुराहोला असं तारकाकृती मंदिर आहे आणि महाराष्ट्रात पण आहे सूर्य मंदिर, सगळ्यात फेमस आहे ते. ते पण असं स्टार शेप आहे, ते पण असे सुंदर आहे. हे अन्वचं शिवमंदिर आहे, गर्भगृह आहे इथे. हे मंदिर म्हणजे खिद्रापूरचं जे मंदिर आहे ना, सूर्य मंदिर, त्याची आठवण करून देते. इथे पूर्ण गोल आहे आणि हे अतिशय सुंदर असे खांब आहेत आणि वर जे हे अंतराळ आहे तिथे वरचं उघडं आहे आणि खिद्रापूरला आणि इथे सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. पण इथले खांब फारच सुंदर आहेत आणि हे तारकाकृती आहे खिद्रापूरसारखंच. महाराष्ट्रातलं खिद्रापूर मंदिर आहे, पूर्ण गोल आहे. या बाजूने दिसेल हे पूर्ण. आणि इथे मध्ये न नंदी आहे आणि समोर गर्भगृह आहे. अतिशय सुंदर अन्व अन्व सूर्य मंदिर, अन्व महादेवांचा शिवमंदिर आहे. सुरेख आहे. प्रत्येक खांब जो आहे ना, हे प्रवेशद्वाराचे खांब आहेत आणि मध्ये हे त्यांनी ह्याला आधार दिलेला, आधारासाठी ते ठेवलेले आहेत. वा, फारच सुंदर. अन्व मंदिराच्या त्यांनी ते माहिती लिहिली आहे, त्याच्यामध्ये पाच द्वारशाखा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पुष्पशाखा, पत्रशाखा, शार्दूल शाखा, विद्याधर शाखा अशा पाच शाखा आहेत. आणि हे जे मोठे आहेत स्तंभ हे बारा आहेत आणि हा हे जे छोटे स्तंभ आहेत प्रत्येक ठिकाणी ते सहा आहेत, आठ आहेत, आठ आठ चारी बाजूला दोन दोन. आणि हे मोठे जे आहेत ते बारा स्तंभ आहेत. हे तारकाकृती मंदिर आहे, हे लक्षात येतच, म्हणजे स्टार शेप आहे. हे खिद्रापूर सारखंच आहे. अतिशय सुंदर खांब तर इतके सुंदर आहेत, आतमध्ये बघितलं ना गुळगुळीत, खूपच अवघड. फक्त इथे अतिक्रमण खूप आहे. हे बा हे ही शेवटी भिंत घातली असेल एवढं अतिक्रमण आहे. म्हणजे देवाच्या मागच्या बाजूने सुद्धा तुम्ही फिरू शकत नाही. सगळं मुस्लिम मुस्लिमांचं आक्रमण आहे, अतिक्रमण आहे. म्हणजे आक्रमण म्हणजे अतिक्रमण सगळीकडे. आता हे जी ही भिंत आहे समोरची, त्याला लागून त्यांनी घर केलेलं आहे. हे इथे याला लागून घर केलेलं आहे. जे तुम्ही आत्तापर्यंतचे जे शासन होतं हे ह्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणार होतं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे. हे समोर आहे तो बोर्ड आहे, त्याच्यावर माहिती लिहिलेली आहे. हे अंजुबाई संस्थान आहे, अन्व ते लिहिलं, अंजुबाई कल्लोळ तीर्थ शारदाश्रम अन्व. इथे महाराजांची समाधी आहे वाटतं.